santosh deshmukh यांच्या क्रूर हत्येच्या प्रकरणानंतर अखेर तब्बल 82 दिवसांनी मंत्री dhananjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. बीड सरपंच खून प्रकरण, पहिल्या पत्नीनं केलेले आरोप, शासकीय कामात केलेले घोटाळे, एका मागोमाग एक होणारे आरोप, या सगळ्या प्रकरणांमुळे मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीला नक्कीच धक्का बसला असेल, यात काही शंका नाही. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण dhananjay munde यांच्या राजकीय कारकिर्दीत ढासळत चाललेली प्रतिमा, दरम्यान sharad pawar यांनी dhananjay munde यांच्यावर केलेले वक्तव्य आणि dhananjay munde हे अजित पवारांसाठी का महत्त्वाचे आहेत, या सगळ्या विषयांवर आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. dhananjay munde यांनी पदाचा राजीनामा दिला, दिला म्हणजे तो घेतला गेलाय. मुंडेनं स्वतःहून काही राजीनामा दिलेला नाही हे लक्षात घ्या. या घटनेमुळे देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीला आम्ही चाप लावू इच्छितो असा पहिला राजकीय संदेश सरकारकडून दिल्याचं मानलं जात आहे. दुसरीकडे dhananjay munde यांचा राजीनामा घ्यायला एवढा वेळ का लागला, त्यांनी याआधी स्वतःहून राजीनामा का दिला नाही, असेही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून santosh deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण गाजतंय आणि या प्रकरणी मंगळवारी म्हणजे 4 मार्च रोजी नवीन वळण घेतलंय. हे प्रकरण सुरू झाल्यापासून या प्रकरणात प्रमुख आरोपी walmik karad हा महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेचा निकटवर्तीय असल्याचं समोर आलं आणि तेव्हापासूनच dhananjay munde यांच्या अडचणी वाढत गेल्याचंच पाहायला मिळतंय. या सर्व प्रकरणामुळे आणि या दरम्यान होणाऱ्या आरोपांमुळे dhananjay munde यांची राजकारणातली प्रतिमा ढासळत चालली आहे, यात काही शंका नाही. मराठा नेत्यांचा पक्ष अशी राष्ट्रवादीची ओळख पुसण्यासाठी ओबीसी नेते अशी dhananjay munde यांची प्रतिमा राज्यभर निर्माण करण्यात आली. पण santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर त्यांचं नाव निगेटिव्ह गोष्टींसाठीच जास्त गाजू लागलं. आता या सगळ्या प्रकरणामुळे sharad pawar यांनी dhananjay munde यांच्यावर केलेले वक्तव्य सुद्धा खूप चर्चेत येत आहे. तुम्हाला आठवत असेल तर 2019 मध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, तेव्हा dhananjay munde यांच्याकडे सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी देण्यात आली होती. जुलै 2023 मध्ये ajit pawar यांनी 41 आमदारांना बरोबर घेत महायुतीसह जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे sharad pawar आणि ajit pawar यांच्यात टोकाचे मतभेद सुद्धा झाले. याबाबत बोलताना dhananjay munde म्हणाले होते की तुम्ही पुलोद सरकार स्थापन केलं ते संस्कार आणि ajit pawar महायुतीबरोबर गेले तर ते गद्दार. तेव्हा sharad pawar यांनी खूप कटू शब्दात त्यांच्यावर टीका केली होती. ते म्हणाले होते की dhananjay munde म्हणजे लायकी नसलेला माणूस, त्यांना कशा कशातून बाहेर काढलं आहे हे जर सांगितलं तर त्यांना बाहेर फिरणं सुद्धा मुश्किल होईल. एकंदरीतच त्यांनी केलेले उद्योग आणि इतर गोष्टींबाबत मी आता बोलू इच्छित नाही.
एका लहान कुटुंबातला उदयोन्मुख तरुण नेता म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती तरीही मी त्यांना जबाबदारी दिली. हे सगळं माहीत असतानाही ते माझ्यावर व्यक्तिगत हल्ले करू लागले आहेत, कुटुंबावर हल्ले करत आहेत. मी त्यांच्याबाबत आज जे बोललो ते शेवटचं, यापुढे बोलणार नाही. जेव्हा ajit pawar यांनी sharad पवारांची साथ सोडत महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळी मुंडेंनी अजित पवारांची साथ दिली आणि त्यांना कृषी मंत्री पद देण्यात आलं. 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी पंकजा मुंडे सोबतचे मतभेद मिटवले. त्यांनी भाजपच्या उमेदवार असलेल्या पंकजा यांचा पूर्ण ताकदीनं प्रचार केला, पण त्या पराभूत झाल्या. पण आता लक्षात घ्या की बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसची पाळंमुळं dhananjay munde यांनी रुजवली आहेत. त्यामुळे तिथल्या पक्षाचं भवितव्य जपण्यासाठी अजित पवारांसाठी dhananjay munde आवश्यक आहेत. शिवाय पंकजा मुंडे आणि dhananjay munde या दोन तलवारी एकट्या बीड नावाच्या म्यानात आहेत आणि दोन तलवारी एकत्र राहू शकणार नाहीत. पण आता dhananjay munde यांनी राजीनामा दिल्यामुळे पंकजा मुंडेंचं वर्चस्व वाढणार हे नक्की. पण बीडमधला पक्ष जिवंत ठेवायचा असेल तर dhananjay munde तिथे असणं आवश्यक आहे. प्रत्येक पक्ष आपला विस्तार करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचाच हा एक भाग आहे. म्हणून dhananjay munde हे अजित पवारांसाठी महत्त्वाचे आहेत. त्यात dhananjay munde यांनी एक हाती पक्ष उभा करून तो वाढवलाय. त्यामुळे बीड जिल्ह्यात dhananjay munde यांना आव्हान देणारा नेता उभाच राहिला नाही आणि म्हणूनच dhananjay munde हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची अपरिहार्यता किंवा गरज आहे असंच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेवर आलेल्या अडचणींमुळे बीडमध्ये पंकजा मुंडे यांचं वर्चस्व वाढेल का? अजित पवारांना dhananjay munde यांची गरज बीडचं भवितव्य जपण्यासाठी आहे. मग तेच dhananjay munde यांना यातून बाहेर काढायला मदत करतील का? आणि मुळात यातून ते बाहेर आले जरी तरी बीडची जनता त्यांना आधीसारखं स्वीकारेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.